कुडाळ तालुक्यातील पिंगुळी येथे कोकण रेल्वेच्या लोखंडी रुळाची चोरी करून ते रूळ पिंगुळी देऊरवाडी येथील स्मशानभूमीच्या दुरुस्तीसाठी वापरण्यात आले. ग्रामस्थांनी यावर आवाज उठविताच स्मशानभूमीला लावलेले लोखंडी रूळ काढून ते गायब करण्यात आले. याबाबतची लेखी तक्रार कोकण रेल्वेच्या रत्नागिरी येथील प्रादेशिक रेल्वे व्यवस्थापक यांच्याकडे देऊन महिना झाला आणि कणकवली रेल्वे सुरक्षा बलाच्या अधिकाऱ्यांना याची माहिती असूनही संबंधितांवर चोरीचे गुन्हे दाखल केले नाहीत. त्यामुळे शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक व परशुराम उपरकर यांच्या नेतृत्वाखाली पिंगुळी येथील ग्रामस्थ व शिवसैनिकांनी कणकवलीतील रेल्वे सुरक्षा बलाच्या कार्यालयात धडक देत आरपीएफचे निरीक्षक राजेश सुरवाडे यांना जाब विचारला. यावेळी या घटनेची तक्रार देणाऱ्या दीपक राऊळ यांनाच राजेश सुरवाडे यांनी उलटसुलट प्रश्न विचारल्याने माजी आमदार वैभव नाईक यांनी आक्रमक होत हीच तत्परता गुन्हा दाखल करण्यासाठी का दाखविली नाही, ग्रामस्थांच्या तक्रारीची दखल का घेतली नाही असा संतप्त सवाल केला. या प्रसंगी युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, शिवसेना कणकवली तालुका प्रमुख कन्हैया पारकर, कणकवली तालुका संघटक राजू राठोड, शिवसेना विभाग प्रमुख गंगाराम सडवलेकर, पिंगुळी ग्रामस्थ दीपक राऊळ, चेतन राणे, दीपक धुरी, केतन शिरोडकर, नामदेव पिंगुळकर, सचिन ठाकूर, साज खान, रामा पिंगुळकर, संतोष सावंत आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.
विभाग हे रेल्वे स्टेशन, रेल्वे म्हणजे पोलीसमध्ये आत्ता अधिकारी म्हणून
रेल्वेचा विभाग माझ्याकडे राजापूर ते पेडणे.
पेडणे, तिथे सगळे म्हणजे रेल्वेच्या प्रॉपर्टीची हे झाली जबाबदारी आहे. चोरी झाली तर कोणी करायची?
जबाबदारी. चोरी झाली की कंप्लेंट जाते ना, तेव्हा माझ्याकडे जेव्हा कंप्लेंट येते त्यावेळेला मी ॲक्शन घेतो.
आणि कंप्लेंट नाही आली तर?
कंप्लेंट नाही आली तर मला कसं माहीत पडेल?
हां, आता ही एक आम्ही कंप्लेंट दिली आहे तुम्हाला, तुमच्या नावाने रजिस्टर यांनी केलेली बघा, त्यांच्या नावानेच केली ना?
नाही, इथं बेलापूरला केली, रत्नागिरीला.
कंप्लेंट कोण आहे, कोण करणार आहे?
हे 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 तो
मी
हे पुढे पुढे.
इकडे या, समोर या.
हॅलो.
तुम्ही तुम्ही कंप्लेंट केली
हां,
हो.
ना? ही कुठे केली तुम्ही?
ह्याला पाठवलेलं आहे का बेलापूरला पाठवलं.
बेला बेलापूरला.
बेलापूर.
बेलापूरला. बरं, तुम्हाला माहिती,
नाही, त्याच्या आधी नाही, त्याच्या आधी स्थानिक नाही, त्याला विचार, त्याच्या आधी तुम्हाला यांच्याकडे करतो.
एक मिनटं, तुम्हाला माहिती होतं का की कणकवलीच्या अंडरमध्ये आपलं जे कुडाळ सेक्शन आहे ते येत आहे?
नाही,
माहिती नव्हतं.
नाही नाही, माहिती नाही.
नाही नाही पण तुमच्या रेल्वेच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही ते भेटलात ना, रेल्वेवाल्यांना भेटलात ना ताई?
माहिती घ्यायला पाहिजे.
हो.
बरं साहेब, ते जाऊ दे.
त्यांचा ते झेंडा पकडा ना कुठेतरी.
एक मिनिट, हां बोल.
हां, व्यवस्थित बोला. हां, तुम्हाला माहिती नव्हतं की मी इथे बसतोय?
हं.
नाही नाही नाही
नाही नाही.
बरं, मग आता माहिती नसल्यावर कसं?
नाही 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 साहेब,
नाही साहेब, साहेब एक मिनिट, मी मी एकच मिनिट बोलतो साहेब.
हळूहळू आरामशीर बोला.
ही तुमची साहेब, ही तुमची फाईल आहे.
हां, हो,
ही आता नेऊन कोण रिक्षामध्ये ठेवली समजा, याची कंप्लेंट मी द्यायला पाहिजे की तुम्ही द्यायला पाहिजे?
बरं. माझ्याकडनं गेली की मी
हो, कम फाईल कोणाची?
कर्मचारी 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 रेल्वे
माझी
मग कोणी कंप्लेंट द्यायला?
रेल्वे रेल्वे कर्मचारी
मी द्यायला पाहिजे, तुम्ही द्यायला पाहिजे?
माझ्याकडे कंप्लेंट येईल तेव्हा ना सर.
हो, पण कोणी दिले रेल्वे
हो, तुमची फाईल गेली हो,
तुमची
रेल्वे
फाईल आता रेल्वे रिक्षेमध्ये गेली तर कंप्लेंट कोण करणार?
फाईल आहे ना, फाईल तुमची आहे. तुमच्या वस्तूची चोरी झाली.
हे हे साहेब, हे आता पोल दिसत आहेत ना साहेब.
एक मिनिट, ओरडू नका, ओरडू नका ना.
ओरडत नाही, ओरडता म्हणजे काय?
ओरडू नका म्हणजे तुम्हाला सांगत नाही मी, ओरडू नका म्हणजे काय?
नाही, तुम्ही
ओरडू नका म्हणजे
तुमच्या
आम्ही काय लहान आहोत?
काय? त्याला तुम्ही उलट विचारताय,
तुमच्या वस्तूची चोरी झालेली आहे, तुमच्या वस्तूची
कोणाला?
त्याला उलट विचारताय, प्रश्न विचारताय.
चोरी झाली आहे.
उलट तुम्ही त्याला शाबासकी द्यायला पाहिजे.
तुम्ही चोरी घेतली पाहिजे, तुम्ही चोरी घेतली पाहिजे तिथे.
तुमची शाबासकी
ओरडू काय, ओरडू काय?
तुमचे जेई सावंतवाडीचे जेई
तुम्ही शाबासकी द्यायला पाहिजे त्याला.
अरे काय
तुमच्या डिपार्टमेंटच्या
मांजरेकर म्हणून
त्याला काय धमकी देता काय?
माणसाला काय सांगताय?
त्याला धमकी देता काय? ओरडू नका म्हणजे काय?
तुम्ही पैसे घेताय का ह्याच्यासाठी घेताय?
नाही नाही
ओरडू नका म्हणजे काय?
तुमची प्रॉपर्टी नाही ना.
नाही नाही तुम्ही शांत बोला ना
ओरडू नका म्हणजे काय?
हो, पण
साहेब.
नाही, शांत बोला म्हणजे काय?
तुमची प्रॉपर्टी तुम्हाला कशाला
त्याला तुम्ही उलट प्रश्न विचारताय.
नाही नाही
ठेवलंय?
नाही नाही, शांत बोला नाही, आमचा आवाज तसा आहे.
प्रॉपर्टी ठेवलंय ना.
आम्ही तिथे आलेलो आंदोलन आहे.
नाही नाही ठीक आहे, ठीक आहे साहेब, तुमचा आवाज आहे ना.
नाही, तुम्ही आता ही चोरी केलेली, हे हे रूळ कुठले आहेत? आणि आणि जरा इकडे बोर्ड आणतो.
हे रेल्वेचे नाहीत का?
हे हे रूळ कोणाचे आहेत सांगा. हे रूळ कोणाचे आहेत? हे हे रेल्वेचे रूळ आहेत की कोणाचे आहेत सांगा बघूया.
तुमची एक्सपर्ट ओपिनियन आहे का?
नाही, हे रेल्वेचे दिसत नाही.
नाही, मला रे- मी एक्सपर्ट ओपिनियन ते कदम साहेब कुठे आहेत?
मग चालेल, मग हे तुमच्या खोर रेल्वेचे आहेत की नाही सांगा बघूया.
कदम साहेबला बोला. कदम साहेब,
तिथे सावंतवाडीचे की नाही जेई की नाही मांजरेकर म्हणून त्या ठिकाणी येऊन गेले.
तुम्ही आता चला आमच्यावर, चला तिथे.
हे बघा, माझ्याकडे कंप्लेंट जर आली असती,
हा, नाही, आता तुमच्याकडे कंप्लेंट आम्ही
मांजरेकर
माझ्याकडे नाही आली.
करतो, आता कंप्लेंट करतो, आता कंप्लेंट करतो.
एक मिनिट. हो, करा ना, करा ना.
आता ही ही कंप्लेंट करा तुम्ही. चला, ही ही कंप्लेंट तुमच्या यांचं नाव लिही बघूया. यांचं वरती नाव कोण जरा नितीन, यांच्यावर नाव लिही बघूया.
हो, माझं नाव लिहा, सगळं काही करा.
यांचं नाव लिही. तुमचं नाव काय?
तयार नाही.
राजेश सुरवाडे.
राजेश सुरवाडे, इन्स्पेक्टर आरपीएफ, यांच्या नाव कंप्लेंट आहे आता.
हम्म.
दे दे कंप्लेंट सर. ते नाव ओळख नाव रिपोर्ट आणि ते.
तुम्ही सर्वसामान्य माणसं, त्याला न्याय मिळत नाही. तो तुमच्या सुमोठं तुमच्या प्रॉपर्टीची ऐका तरी, तुम्हाला पगार एक एक लाख रुपये पगार तुम्हाला देत आहे सरकार, रक्षण करणे करताना.
अहो, मी त्यांच्या त्यांच्या फेव ऐका ना तुमच्या. अहो, तसं काय बोलताय तुम्ही एक एक लाख?
नाही नाही, पगार नाही मिळत तुम्हाला. ओ सरकारने तुमचं रक्षण, ओ फेवर नाही नाही, तो सर्वसामान्य माणूस
अहो, असं काय बोलताय? मी त्याच्या फेवर मध्ये बोलतोय.
हो, पण त्याच्या
अहो, मी हे म्हणतोय की
एक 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 महिना न्याय बघतोय, एक महिना न्याय बघतोय तो,
त्याची प्रॉपर्टी नाही आहे हो, त्याची प्रॉपर्टी नाही आहे.
का नाही माझ्याकडे आले?
एक महिना न्याय बघतोय तो.
हो, त्याची प्रॉपर्टी नाही आहे, त्याची प्रॉपर्टी नाही आहे ती.
हो साहेब, तुमचे
अरे, माझ्याकडे जर आली असती, ठीक
ती तुमची प्रॉपर्टी आहे.
नाही नाही,
आहे ना, मला माहिती असते ना.
तुमच्याकडे येऊन द्यायला मला सांगा,
मला काय स्वप्न पडलं का?
चालेल, मग तुम्हाला स्वप्न पडेल ना पुढच्या वेळी, स्वप्न पडेल तर
तुमच्या विभागा तुमच्या
मला
कंप्लेंट करणार ना.
विभागाकडे पाठवली ना,
स्वप्न पडलं का?
ठीक आहे, ठीक आहे, स्वप्न
आम्ही आता तुम्ही
तुमच्या
मला सांगायला
पडेल, बघूया.
विभागाकडे पाठवली.
पाहिजे होतं तुम्ही. मग जर मी कारवाई नसती केली तर मग जे जे म्हणसाल
नाही नाही,
मग कोणाकडे तरी कारवाई केली ना.
हो, पण तुमच्या विभागाकडे पाठवली.
माझ्याकडे
आता
ओ साहेब
कंप्लेंट
तुमच्याकडे कोणाकडे तरी
लक्षात घ्या. ओ
ज्या
केली
साहेब, साहेब
दिवशी,
ना.
साहेब साहेब, नाही नाही,
एक मिनिट थांबा, एक
काय साहेब, तुम्ही
तुम्हाला हा इकडे
मिनिट थांबा,
खालच्या ऑफिसरना प्रश्न
आहे.
एक मिनिट थांबा, एक
विचारा, खालच्या ऑफिसरना प्रश्न
हा हा हा, बोला
मिनिट थांबा.
विचारा, तुम्ही आम्हाला कशाला विचारता?
बोला बोला.
माझ्याकडे ज्या दिवशी झाला, जसं मला माहीत पडलं त्या दिवशी मी लगेच इमिडिएटली स्पॉटवर गेलो,
गेला वा वा वा, म्हणजे माहिती
हा गेलो, हा गेलो.
बिलकुल गेलो.
पडलं. हा, पुढे
मग तुम्हाला विषय माहिती
त्या दिवशी घरी
पुढे काय,
आहे.
गेलो.
पुढे काय आलं, पुढे काय आलं,
हा हा हा
ऐका एक मिनिट, यांना कॉल केले.
पुढे काय झालं?
हा,
नाही, मला कॉल नाही केला.
हा, थांबा थांबा हो, थांबा.
माझ्या आधी कॉन्टॅक्ट, एक मिनिट का, माझ्या आधी कॉन्टॅक्ट झालेला नाही तुमचं.
मग सगळ्यांच्या स्टोरी माहिती आहे.
जर झालं
नाही
तुमच्या
असेल
नाही, जर एक मिनिट.
ए, जरा एक मिनिट, एक मिनिट.
माझ्या घरी विचारलं, नंबर दिलाय.
तुमच्या मिसेसनी सांगितलं तुम्हाला मी
हो, एक एक हा, पुढे पुढे गेला.
हो, नाही,
आलेलो?
हा, पुढे.
नाव नाही सांगितलं.
नाव नाही सांगितलं, पण रेल्वे अधिकारी आले हे सांगितलं.
हो, थांबा हो.
हो, बरोबर आहे.
पुढे पुढे
दुसऱ्या वेळेस पण आमचे रेल्वे अधिकारी गेले, त्या वेळेला सुद्धा यांना कॉल केला, यांनी म- बिलकुल कॉल उचलले नाही.
काय झालं तिथे साहेब गेल्यानंतर? काय गेल्यानंतर
नाही नाही उचलले.
तुम्ही स्पॉट
पुढे पुढे तुम्ही काय केलं?
का?
तुम्ही काय केलं सांगा.
पण मी काय करणार त्यावेळेला?
ते ते ड्रायव्हिंग
स्पॉटवर गेला नाही
तुमच्या
करतात, ते बाहेर होते,
स्पॉटवर.
वस्तू हो साहेब,
अच्छा, रेल्वेच्या ज्या वस्तू आहेत ते तिथे मला सापडल्या नाही.
मुंबईला होते.
मला जर तिथे सापडले असते, मी म्हणतो मी त्या माणसाला बिलकुल समोर आणलं असतं. का नसतं आणलं?
तुमच्याकडनं गेले की नाही गेले?
कारण मला जर मला जर रेल्वे प्रॉपर्टी तिथे सापडली असती,
तुम्ही पहिल्या
मी तुम्हाला काय विचारतोय, मी तुम्हाला काय, तुम्हाला ज्या दिवशी पत्र मिळालं ते ते वाट बघत राहणार की काय?
हे बघा. हा. हम्म. पण नाही नाही,
तुम्ही ने-
तुम्ही
ज्या दिवशी
नेऊन जाणार, ते वाट
ग्रामपंचायत कशा गेला?
मला नाही मिळालं, मी ते सांगतोय, मला
बघत राहणार, तुम्ही येणार आणि ते त्याने काढून नेले ना.
नाही नाही, आंबा साहेब तुम्ही काय आणताय?
माहिती मिळाली, आता मिळालं ना, आता मिळालं ना.
मगाशी सांगितलं की आम्ही तक्रार आली, आता लगेच आता म्हणजे हे जाऊन आले.
बरं, हे साहेब
मग
नाही नाही, ज्यावेळी ते जेई मांजरेकर म्हणून जेई आले त्यावेळी ते तिथे होते, सर्व ह्या होती व्यवस्थित तिथे.
हे साहेब हे साहेब रेल्वेचे नाही कोण कोण कोण
हा हा, अरे काय एक
मांजरेकर म्हणून जे
नाव
नाही नाही नाही, तुमका
सावंतवाडीचे गेले तिथे.
पुढे कंप्लेंट करा.
उपरकर साहेबांनी तुम्हाला स्टोरी काय सांगितलं माहिती? हे रूल होते ना, हे नगरपालिके, हे ग्रामपंचायतीचे हे रूल त्यांच्याच ह्या केलाय आणि ते लावले नाही, त्याचं बिल काढले आणि नंतर मग ह्यांनी ह्यांनी
बिल पण बिल पण काढलं, बिल काढलं.
ठीक आहे ना साहेब, पण मी जेव्हा जातोय, जेव्हा मला माहिती मिळ- मिळते त्या वेळेला नाही
हालचाल नाही साहेब, तुमचं म्हणणं
साहेब, तुमच्या प्रॉपर्टी चोरी झाली तर तुम्हाला समजत नाही.
आहे.
साहेब साहेब, हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
तुमच्या
कसंच म्हणजे
हो साहेब, मग मग साहेब तुम्ही गेला कशाला तिकडे?
प्रॉपर्टी कसं चोरी झालं म्हणजे?
बरं,
मग तुम्ही गेला कशाला गेला कशाला सांगा तिकडे?
मला जसं हे पत्र दाखवलं
पण तुम्ही पण तुम्ही काय, तुमचं इन्व्हेस्टिगेशन काय ते सांगा उद्या.
गेलो ना.
तुमचं इन्व्हेस्टिगेशन काय सांगा.
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.